दिवसाला एक ब्लाऊज शिवून काढत होते, पण त्यावेळेस फक्त पाच रुपये मिळत होते, पण आमच्या दोघींचं भागत होतं.
Storage bag.
नाही नाही, ही लॉन्ड्री बॅगच आहे. हे पण ब्लाऊज पीसच शिवलंय तुम्ही.
त्याच ब्लाऊज पीस, हा दोन ब्लाऊज पीस घेतले होते.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. देवयानीला भेटायला आलेले आणि इथं आल्यावर मला दिसली मशीन. हे कोण शिवतं देवयानी तुझ्या घरी कपडे?
सासूबाई.
कसे शिवतात?
मस्त.
कारण मला बोललेली तू तुमच्यासारख्या शिवतात म्हणून.
हो.
तुला काय काय शिवून दिला?
मला सगळे ड्रेस आता ते शिवतात.
भरपूर ब्लाऊज तिथं शिवतात.
ड्रेस, ब्लाऊज सगळे.
हां, मी देवयानीला वाढदिवसाला शिवायची ना, माझ्यासारखे शिवतात की वेगळं आहे शिवणं?
हो. सेम, ऑलमोस्ट सेम, म्हणजे परफेक्टच आहेत दोघी.
नाही, मी त्याने शिवलेले काही डिझाईन आहेत ते मी तुम्हाला दाखवते. त्या पण शिकल्या नाहीत ना माझ्यासारख्या?
नाही.
कोर्सेस केले तुम्ही?
नाही नाही,
ओ वहिनी, माझं आणि त्यांचं शिव हे तिकडं नका जाऊ, रिप्लाय द्या. कसं वाटतं आमच्या दोघींचं शिवणं?
खूपच मस्त. एकदम प्रोफेशनल सारखं वाटतं.
कारण ते
क्रिएटिव्ह आहेत.
त्या म्हणजे कमी कपड्यामध्ये पण बरंच काय काय वेगळं डिझाईन करून दिलंय.
हो.
तर आधी मी तुम्हाला मशीन दाखवते, मग त्यांनी शिवलेले बरेच ड्रेस आम्ही काढले होते हे दाखवतो. ही मशीन आहे ह्याच्यावर त्याचे किती जुनी आहे?
पंधरा वर्षापूर्वीची आहे. त्याच्या आधीची मशीन पंधरा वर्षाची पूर्वीचीच मशीन आहे आणि त्याच्या आधी एक नॉवेलची होती, ती खूपच जुनी झाली म्हणून ती दुरुस्त करून दुसऱ्यांना वापरायला दिली आपल्या घरी.
हां हां, इकडं यांनी ब्लाऊज शिवले, तर ब्लाऊजमध्ये उरलेल्या ह्याच्यामध्ये ह्या अशी पिशवी शिवलेत त्यांनी, म्हणजे भाजीसाठी मजबूत. हे किती शिलाई घेता?
पिशवी ते त्यांच्याकडून कापड घेते आणि वीस रुपये शिलाई घेते आणि त्यांना भरपूर शिवतात त्या, पाच पाच सहा सात जण म्हणजे पिशव्या शिवतात.
मग हे राहिलेलं आपलं ब्लाऊज पीसमधून शिवलेलं आहे.
काय काय राहिलेलं असेल, काय काय जे वापरतच नाहीत ना पीस, ते घरात नाही घरात आणून देतात अस्तरला आणि त्याला
हां, ओके, त्याचं शिवा अस्तर आणि ते फक्त तुम्ही शिलाई त्याची वीस घेता.
शिलाई. हा, त्याला कधी कधी आतून चेन वगैरे लावून देते, आतून चेन वगैरे लावते.
हे असं पकडा. आता देवयानीच्या सासूबाई म्हणजे ह्यांचं नाव विमल पाटील. किती वर्ष झालं शिवता तुम्ही तरी अंदाजे?
मला तरी कमीत कमी आता पन्नास वर्ष म्हणजे पंचेचाळीस वर्ष तरी झाली.
झाले. हे दाखवा बरं आतून शिवलेली पिशवी तुमची अशी.
हे बघा, आतून अजिबात म्हणजे कुठं त्याला शिलाई दिसणार नाही, त्यामुळे माणसांना खूप फसगत होते, शिवता येत नाही लवकर.
ओ हो हो, म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूनी वापरू शकता असं आहे का?
दोन्ही बाजूने वापरू शकते. हा,
हां हां, ह्या किती शिव येतात शिवायला? भरपूर येतात
भरपूर येतात, एक एक जण पाच पाच सहा सहा पिशव्या शिवतात, म्हणजे शिवतात.
आणि मजबूत आहे टिकायला.
मजबूत असेल. भाजीला खूप आता पिशवी वा कागदाची पिशवी किंवा कपडे पिशवी वापरायला सांगतात ना, त्यामुळे ते प्लॅस्टिकपेक्षा हे बरं म्हणून सगळेजण आता अशीच शिवतात.
वापरायला सांगितलं.
रा काय नाही, एक पन्नास ते साठ सेंटीमीटर म्हणजे इंच असले तरी बस होते दोन्हीकडे.
हे किती मीटर लागतं ह्याला कपडा? मध्ये होऊन जातं,
अस्तरचं कापड आणि ते पन्नास पन्नास सेंट काय इंच असतं, अर्धा मीटरमध्ये होऊन जाते.
अर्धा मीटरमध्ये होऊन जातं असं, म्हणजे एका ब्लाऊज पीसमध्ये दोन होऊन जातं, मोठी लागते असं.
हां, कुणाला छोटी लागते, कुणाला मोठी लागते, किंवा आपले साडीचे काठ असतात ना, ते जोडून सुद्धा आपण ते पिशव्या शिवू शकतो, ते दिसायला पण छान दिसतात.
हां, आता इकडं बरेचसे ड्रेस ठेवून दिलेत आम्ही असं. हे त्यांनी त्यांच्या मुलीसाठी, तो फोटो पाठवा, त्यांच्या ड्रेस जो मुलीचा होता म्हणजे त्यांची मोठी मुलगी, ते यांचा जो ड्रेस आहे त्याचं स्लीवमधून काढून हा टॉप शिवलेला आहे आणि नातीसाठी हा पॅन्ट शिवलेला आहे.
याचे हात
तुम्ही नात माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मंजिरी, जे आम्ही ग्राउंडवरती शूटिंग घेतलेलं आहे त्याच्यात दिसले. हे सगळे मंजिरीसाठी शिवलेले आहेत.
मंजिरीसाठी
हे आहे हा खणाचा फ्रॉक आहे. त्यानंतर हे खणाचं प परकर पोलकं आहे.
हे पोलकं ब्लाऊज.
हा खणाचा फ्रॉक आहे आणि हा वर्कवाला कुठल्या तर ब्लाऊजचं राहिलेलं शिवलेलं आहे. हा कपडा हा जो पिंक आहे तो
हा, ब्लाऊज म्हणजे असं लग्नाच्या साडीचे जे ब्लाऊज येतात ना त्याच्यातले कापड राहिलेलं ते तसंच कुणाला तो हात नको असला तर तसंच ठेवलेलं कापड तरी ठेवलेलं आहे.
जे येतात ना त्याच्यातला. हां, ही नऊवारी कोण शिवले?
हे नऊवारी आमच्या माझ्या मुलीने शिवली आहे.
राजलक्ष्मी. येते तिला शिलायचं का?
ती फक्त ते म्हणजे शाळेत थोडं शिकलेली होती म्हणजे, पण तिने ते सोडलं आणि पेंटिंग घेतलं.
ओके.
पण तिला असं माझं बघून बघून ती शिवते, मला कापायला लावून आपण स्वतः शिवून काढले तिने.
असं हे एवढंच काढलं, हे अख्खं असं हे भरलेलं आहे.
अजून भरपूर आहेत म्हणजे, पण ते आता.
आम्ही अचानक आलो आहे त्यामुळे एवढं तरी दाखवलं आहे.
आणि मोठ्या मुलीचे वन पीस वगैरे शिवते मी दुसऱ्या त्यांचे.
तुम्ही बरेचसे डिझाईन शिवता असं रेग्युलर, आता पण शिवता?
हां, भरपूर रेग्युलर शिवते. आता शिवते पण आता पूर्वीसारखं नाही शिवत. कोरोना झाल्यापासून माणसं ड्रेसच घालायला लागले, साडी ब्लाऊज जास्त शिवते.
शि हां
माझा ब्लाऊजमध्ये जास्त हातखंडा आहे. दिवसाला पाच तरी शिवत होते. आता कोरोनापासून माणसं साड्या घालायचं जरा कमी आल्यात आणि ब्लाऊज पीस म्हणजे क- कमी आल्यात आणि त्यामुळे ते वन पीस वगैरे असतात तसंच शिवतात.
हां. शिलाई सुरुवातीला जेव्हा तुम्ही चालू केलं शिकायचं किंवा शिवायला लोकांचं घ्यायला लागले तेव्हा किती शिलाई होती अंदाजे?
काय आमची, मी चौदा वर्षाची असताना वडील वारले आणि त्याच्या आधी मी दोन वर्ष अशीच शिवत होते की क्लासला जायचं, मला खूप आवड होती, आवड होती म्हणून माझे पाय पण पोचत नव्हते.
हां, असं टाइमपास म्हणून. हां,
आणि नंतर हां, वडील वारल्यानंतर काय झालं की आपल्याला गरज होती पैशाची.
तेव्हा शिकले तुम्ही,
आई तर काही काम करू शकत नव्हते बाहेर, वडिलांची पेन्शन पण मिळत नव्हती लवकर.
म्हणजे उदरनिर्वाहासाठी.
मग मी दिवसाला एक ब्लाऊज शिवून काढत होते, पण त्यावेळी फक्त पाच रुपये मिळत होते, पण आमच्या दोघींचं भागत होतं.
हां, पाच रुपयाला सुरुवात केली तुम्ही, आत्ता किती आहे ब्लाऊजची शिलाई?
आता कमीत कमी अस्तरचं ब्लाऊज असलं तर अडीचशे ते साडेतीनशे रुपये देतात शिलाई. त्यांचंच अस्तरचं वगैरे सगळं त्यांचं असतं. मी फक्त शिलाई करते, बाकीचं मी काही आणत नाही.
फक्त शिलाई
त्या तुम्हाला जे डिझाईन पाहिजे ते मला दाखवा, मी तसे करून देते.
त्याच्यानुसार.
तुम्ही डिझाईन दाखवा, मी करते.
तुम्ही कोर्सेस किती महिन्याचे केलेत की जास्त केले?
नाही, चार महिने गेले असेल मी पहिल्यांदा सहावीत असताना, तेवढंच फक्त. माझ्या तेव्हा पाय पण पोचत.
खूप लवकर शिकलेत ग.
हो, सहावीत असताना म्हणजे त्यावेळेस दुसरी सुट्टी मिळणार नव्हती.
सहावी म्हणजे? अरे
आठवीपासून आम्हाला जास्त हे होणार, मग सहावीच्या सातवीला बोर्ड होतं, त्यामुळे मला खूप हाऊस होती.
हां
त्यामुळे आमचे वडील आहेत ना, कोल्हापूरचे एक टेलकर म्हणून टेलर होते, त्यांच्याकडून चिंध्या आणायचे आणि मग मी त्याचे फ्रॉक शिव. शेजारी एक अलका मावशी म्हणून होती, ती मला काय काय फ्रॉक वगैरे शिकवायची.
हां,
ती पण तिच्यामुळे मी इतकी इन्स्पायर झाले की मला त्याच्यातच आवड निर्माण झाली.
त्याच्यानुसार. नाही पण हे
आणि आतापर्यंत म्हणजे मी एकही कपडे स्वतःचे सुद्धा बाहेरून शिवलेलेच नाहीत.
नाही, आणि हे साठी एवढं छोटे छोटे आणि देवांनीसाठी तर बरेच डिझाईन केले त्यांनी वेगवेगळे. मला बोलायची ती की सगळं तेच शिवतात म्हणून सगळ्या ह्याच्यामध्ये.
खूप पिशव्या वगैरे मी शिवलेल्या आहेत, पिशव्या सुद्धा. ते तुमचे ते काय, हा एकाच मशीन ते तुमचं मोटर त्यावेळेसच लावली, पंधरा वर्ष झाली.
आणि हे एकच मशीनवरती. मोटर कधी लावले तुम्ही?
लॉन्ड्री बॅग पण
लॉन्ड्री बॅग वगैरे सगळे शिवते मी, आपले पोते सगळं एकाच मशीन, ह्या मशीनवर सगळं शिवते मी.
हां,
पिशवी असते प्लॅस्टिकची,
मी एवढे शिलाईचे कामं करते पण अशी बॅग मी आत्तापर्यंत शिवलेले नाही, त्यांनी शिवलेले आहे. हा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे. हा
हां, आणि त्याच्यामध्ये त्यांचं डोकं बघा, त्यांनी आत काय वापरलं आहे. मी चेन ओपन करते. हे जे आपले पोते असतात खताचे, ते
हो का, ह्याच्या खताचे आपल्या गव्हाची पोती असतात.
गव्हाचे खताचे ते लावून त्यांनी शिवलं आहे आणि चांगली मजबूत आहे. बघायला गेलं तर एकदम अशी जे आपण रेडीमेड घेतो ह्या बॅगा नाही म्हटलं तर दोनशे अडीचशेच्या येत नाहीत.
हो, अडीचशे तीनशे रुपयाच्या खाली येतच नाही, तर चारशे रुपये पण बसतात.
मग हे तुम्ही दुसऱ्यांचे पण शिवून देता?
जास्त घेत नाही मी, पण कोणा ज्याचं येईल त्यांना मी शिवून देते.
आत्ता ना मुलं सगळे व्यवस्थित सेटल झालेत, त्यामुळे मला करू नको म्हणतात, पण मला करमत नाही, त्यामुळे मी थोडंफार काम करते.
सेटल झाले त्यामुळे मला करू नको म्हणतात. मी बसून सगळं करत असते.
हां, नाही नाही खूप छान शिवलेत. वरती चला, सुनबाईने म्हणजे आमच्या देवानीने काहीतरी त्यांची एक बॅग शिवलेली ती दाखवते म्हणले. आणि खूप ॲक्टिव्ह आहेत.
ते तो
काल इतकं पूर्णाचं पूर्णाचं म्हणते र आमरस पुरी भरपूर काय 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 जेवायला केलेलं. आम्ही ते काय शूटिंग घेतलेलं नाही. खूप छान वाटतं आहे.
ती कालची पिशवी दाखवू काय?
दाखवा, आमची लेक खूप सुखात आहे पण म्हणजे इथे तर बरंचसं बरं खूप ॲक्टिव्ह आहेत. म्हणजे अगदी बरंच काय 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 व्यवहार केला. हां, एक बटाट्याचं नाही, पसाऱ्याचा काय नाही, घर आहे म्हणजे.
त्यामुळे आमच्याकडे पसारा खूप आहे.
हे त्यांनी बटाट्याची ह्याच्यासाठी ही एक पिशवी केली, दाखवायची टमॅटो ठेवायला, म्हणजे हवा पण खेळते आणि चांगलं पण राहते.
टोमॅटो वगैरे ठेवायचे, उंदीर वगैरे खाऊ नये.
हे मला मी पण काही शिवत नाही ह्या गोष्टी, मी पण खरंच शिवत नाही.
चेन आहे त्याला.
हे असं ह्याच्यामध्ये असं सजवलं, ह्याच्यामध्ये टाकाचा टाकावपासून टिक नाही, पण खूप ॲक्टिव्ह आहेत तुम्ही खूप.
अशी पंती वगैरे सुद्धा ठेवू शकतो. हे टाकाऊपासून टिकाऊ जास्त करण्याचा प्रयत्न करते.
म्हणजे मला नेहमी म्हणते देव्यांनी, मला वाटतं मी दुसऱ्या लग्नाला भेटल्यानंतर आताच भेटलो आपण.
होय, आताच भेटलेस.
काल पुरी, आमरस, छोलेची भाजी, पापड इतकं जेवायला केले होते, लोणच्याचे इतके प्रकार केले होते. व्हिडिओ का शूट केला नाही. असं जेवलो रात्री आम्हाला भूकच राहिली नाही. <laughs> कोल्हापूर मंदिरला जाऊन आलो सगळं, रात्री कोणच जेवलं नाही. आणि एवढं भरभरून आग्रह आग्रह करून जे म्हणजे पाहुणचार तर सोडा खूप आहे, पण खूप लक्की आहे की आमची देवाणी अशा घरात आहे की जिथं आपलेपणा आहे.
नाही हो, भात केलं
म्हणजे
ना. आम्हाला कसं सगळे सुखी राहावं असं वाटतं.
आपण आणि हां, आणि समजून घेतात.
आपल्याला जो त्रास मागे झाला तो पुढे होऊ नये असं सगळ्यांना वाटतं.
म्हणजे आमच्या काळामध्ये आम्हाला करता आलं नाही तर आता मुली आणि सुनाने करावं.
हम्म.
नात ॲक्टिव्ह आहे, छोटी मुलगी ॲक्टिव्ह आहे, त्यांचा तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे येईल किंवा व्हिडिओ आधी येईल.
तिला पण स्वयंपाक खूप छान करते ती.
नाही नाही सगळं छान करते. काल तिने पुलाव केलेला. पण
हे नॉनव्हेज खात नाहीत, नाही तर यांनी नॉनव्हेजवर बोटं चाटले असते.
कोल्हापूरला येऊन तुम्ही चिकन मटन ते किती जीव हे करतात, पण व्हेज पण तुम्ही खूप छान केलेला. आणि बरेच अशा भाज्यांचे प्रकार सांगितले होते, तुम्ही चार दिवस राहा.
नाही, आता आम्ही कोल्हापूरला आल्यापासून तरी म्हणजे कसं भोकराच्या पानांची भाजी किंवा भोकर असतं तो चिकट असतं, त्याचं पण लोणचं होतं मिळतंय त्याच्या बियांचं.
म्हणजे तो काय प्रकार? हां हां
परत शे काटे शेवर म्हणून असते तर त्याच्या त्याच्या पण फुलांची भाजी.
त्याचा कोरफडची भाजी कशी का करतात?
आ कोरफडची भाजी पण खूप छान होते.
कोरफडची भाजी मी नाही
आणि फक्त त्याच्यात आमचूर पावडर टाकली ना, बाकी कांदा टोमॅटो जरा आलं लसूण घातलं आणि त्याच्यावरचं सालपट काढायचं आणि ते गर काढायचं आणि पाण्यात सोडायचं.
कसं करायचं? ते चिरायचे.
पाण्यात सोडलं की त्याच्यावरचं जी घाण निघून जाते, ते पिवळा द्राव असतो तो.
हां,
आणि त्याच्यात ते बारीक तुकडे जरासे केल्यासारखे नाही केले तर चालतात, पण ते आपलं कढईत टाकले ना तेव्हा वरनं उलत नाही ना, हे केलं की भाजी आणि पण इतकी छान भाजी.
हे पण कोणी शिकवलंय?
असंच घेतं युट्यूब आपलं जिंदाबाद म्हणायची पाळी आली.
I I मी नाही ऐकलं.
<laughs>
<laughs> तर त्यांचं गार्डनिंग खूप छान आहे. विजया बाहेर गेले, जी माझ्यासोबत एक्सरसाइजचा तो व्हिडिओ तुम्ही पाहतीलच, लवकरच येईल.
आता रामायण महाभारत सुद्धा मी वाचलं नाहीये पुस्तकात, पण युट्यूबमध्ये बघून मला पूर्ण रामायण आणि पूर्ण महाभारत चांगलं माहीत झालेलं आहे.
हां, मी त्यांना म्हणले तुम्ही यूट्यूब काढा, कारण खूप खूप काय ॲक्टिव्ह आहे, तितकं स्वयंपाकाचं इतकं नॉलेज.
<chuckles> आमच्या तर माझ्या हातचं तर रावण पिठलं खूप जण खातात, त्यांना खूप आवडतं.
रावण पिठलं कसा प्रकार आहे तो?
तो म्हणजे आपलं झुणक्याचंच असतं, पण जेवढं तुमचं प्रमाण असेल ना सेमच घ्यायचं सगळं, चटणीपासून ते पिठापर्यंत.
अरे बापरे.
तुम्ही चटणी बघितलं तर त्याला असं घाबरून जाल, पण ते तिखट लागत नाही.
हां असं आहे.
हां,
आणि हळद घरची, बऱ्याच गोष्टी घरच्या आहेत असं सगळं. अजून एक काहीतरी आहे त्यांचं शिवलेली बॅग दाखवणार आहेत त्या. आणि एवढ्या एवढ्या गोष्टीचा पण छान वापर करतात. हे काहीतरी चटणीचा प्रकार आहे ह्याच्यात असं.
रावण पिठलं म्हणतात.
हां, हे क-
म्हणजे सगळं समप्रमाणात घ्यायचं, तेल, पाणी, चटणी आणि पीठ आणि शेंगदाण्याचं कूट एक एक वाटी समप्रमाणात घेतलं की ते त्यात थोडंसं हे घालायचं, ओवा घालायचा आणि आपल्या चवीनुसार मीठ घालायचं.
हं, हं, हां आणि हां हां हां
ते पाण्यात सगळं कालवायचं तेवढ्या त्या पाण्यात आणि तेल गरम करायला ठेवायचं ते वाटीभर असेल आणि त्यात नुसतं परतून घ्यायचं आणि तो आठ दिवस आपण झुणका खाऊ शकतो.
हां हां ओके, असं आहे. हां,
फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा दिवस पण जातात, ह्याला पंधरा दिवस झाले.
मस्त आहे. त्या म्हणून म्हणत होत्या तुम्ही अजून थांबा थांबा, आम्हाला वेळ नाही, पुढल्या वेळेस शिव.
<laughs>
चला आपण गार्डन दाखवूया.
Storage bag.
नाही नाही, ही लॉन्ड्री बॅगच आहे. हे पण ब्लाऊज पीसच शिवलंय तुम्ही.
त्याच ब्लाऊज पीस, हा दोन ब्लाऊज पीस घेतले होते, त्यातले एक ती बॅग शिवली आणि एक हे असं पोतं लावून खाली हे करून शिवलं.
हां, आणि हे पोत्याचं आहे
वॉटर.
आणि मजबूत आहे ग, दिसायला पण छान आहे.
तिला म्हटलं आता लहान मुलांसाठी तुझे राहिलेले कपडे.
ऑनलाईन साडेचारशेला वगैरे.
महाग आहे ते आणि ते खराब होतं जाळीचं. त्यांचं मी तुम्हाला गार्डनिंग दाखवते. हे हळदाचे हळदीचे रोप आहेत आणि खूप छान असं मेंटेन केलं आहे. हे हळद आहे. ह्याच्यानंतर ह्याच्यात हे सगळं हळदच आहे.
हं. ही मेंत पण कुठे गेली ग?
हां. आणि हे काय आहे? ह्याच्यात पण हळदच आहे. बाकी वेली
हे हळद आहे, परत तुमचे ते हे ॲस्टरची फुलं नाही का म्हणतात, शेवंतीची ते आहे.
हां हां, ते आहे. हे तर काय कळ्या आलेत की.
हे बघा, हे तुळस आहे आणि हे नवीन जांभळी फुलं येतात ते आहे.
हम्म, ते आहे. त्याच मका जो तेलाला आपण वापरतो.
हे म्हाका आहे बघा, हे म्हाका, हा तो आहे. हे तांदूळ म्हणून ह्याला ना खूप छान असे गोंडे येतात,
त्यानंतर इकडं कोण, हां ते येतात. ही भाजी आहे खायची.
भाजीच आहे तांदूळच्या टाईप, पण त्याला ह्याला जे फुलं येतात ते गोंड्यांसारखे येतात.
हां, मग आम्ही करतो याच्यात गोंड्यासारखे येतात.
हे लिली,
त्याच्यानंतर लिली आहे,
इकडं ते हे आहे बघा ब्रह्मकमळ आणि ते इन्सुलिन, हे शेवग्याचं झाड आहे इथं.
ब्रह्मकमळ आहे तिकडं. हे एवढ्याशाच का शेवग्याचं झाड, हे आळूचे पानं, चहाचं मसा, गवती चहा,
हे चहा आळूची पानं, हे बघा, हे काय ते गवती चहा, हे नारळ, ते हे अंजीर, अंजीरचं झाड आहे बघा, अंजीर आहे त्याला.
अंजीरचं झाड. बघ खूप काय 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 केलेलं आहे.
हे चिकूचं झाड आहे, हे पण चिकूचं आहे.
हां,
हे सदाफुली आहेत,
कढीपत्ता आहे.
हे कढीपत्ता आहे, ते जास्त हे होऊ नये म्हणून तिने कपडे घातले.
हां, हो, तिने काहीतरी कपडे टाकते असं सांगितलं.
हम्म. हे चाफ्याचं झाड आहे, हे पण चाफ्याचं झाड आहे.
त्याच्यानंतर चाफ्याचं झाड आहे.
हे रामफळाचं झाड आहे. ही काळी हळद म्हणून आलेली आहे, आयुर्वेदिक काळी हळद.
हां, आयुर्वेदिक.
हे इन्सुलिनची रोपं लावलेली आहेत, हे शुगर कमी होते.
हां,
एक पान खाल्लं तर, एक पान खायचं सकाळी उठून, मग पन्नास पॉईंटपर्यंत शुगर कमी येते.
हे कसं वापरायचं? हां
दिवस आठवड्यातून एकदा खायचं.
हां, हे हे जा हे रोप सगळीकडे लावता येतं.
हां, कुठेही कसंही लावू शकतो. ही मिरची आहे, हे पण मिरची आहेत.
मिरची
आणि हे बघा, हे काय ते स्नेक ट्री, हे मोहरी, हां, हे काय ते आपलं मोगरा, हे परत ते कनेरी टाईप मग पांढरे फुलं असतात ते, हे वेगळे नवीन जात.
ते आहे, मोहरीचं आहे, मोगरा आहे. त्याच्यानंतर आहे तुळस आहे इकडं. आणि हे बघा टेरेसवरच्या लिंबाला किती लिंब लागले, पानं नाही तेवढे लिंबू लागले.
हे लिंबू
त्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यात लिंबू विकत आणले नाही, हेच वापरण्यात आले.
नाही नाही, हम्म, त्यावेळेस होते, जास्त होते आणि पिकलेले होते. ही कोरफड आहे, ही कोरफड ती कशा कशाला काजळ करायला वापरतात किंवा डोळ्याला वापरतात, पण आम्ही भाजी पण करून खातो हिची.
हां, आणि हे कोरफड आहे, सगळ्यालाच वापरतात औषध. हम्म, ते सांगितलं तू.
ही इन्सुलिन जास्त आहे. पपईचं झाड आहे, ते आळूचे वेगळी पानं आहेत.
हे खाणे खाणे खायचे पान आहेत नाही वेगळे अरबीचे आहेत.
हा ती ती आरबीची आहेत. हां आंब्याचं एवढं हे नाही, पण हे परत ही खोकलीची म्हणून म्हणतात आपण बघा, खोकले तर ओव्याची, त्याचे पण भजी छान होतात.
आंबा आहे. तीच हा ओवा ओवा ओवा
हेच हे महा हे नाही, हे आपलं असं झालेलं आहे. झेंडू होते ते आता सगळे कमी झालेत.
झेंडू. आणि इकडं हे हळद आहे आणि ह्याच्यामध्ये ती खत तयार करते, सेंद्रिय खत ह्याच्यात तयार करते.
जास्वंदी आहेत खाली वगैरे. हे सगळं खत तयार करते.
म्हणजे सगळं जे घरचं आहे ना ते सगळं सगळं भाजी बिजी त्याच्यात टाकतो आणि खत घेऊन तीन महिने का सहा महिने ठेवायचं बोलले मला ते.
हे बघा, हे बघा, आम्ही ह्याच्यात घालतो आणि हम्म. सहा महिने ठेवते, जरा वाळवते नंतर परत हे सगळं पाणी, म्हणजे कचरा वगैरे असेल तो आपलं साठवून ठेवतो आम्ही.
आणि नारळाचे सगळे खोपटे आणि हे असं आहे. हे समोर रामफळचं झाड आहे आणि इकडं हे झाडच झाड आहेत सगळीकडे, फक्त झाडच झाड आहेत.
इथं पण काय काय ती झाडं रामफळाची वगैरे सगळे.
आणि
पर आता ते आघाडा म्हणून असतो ना, तो पावसाळ्यात येतो, पण मी ते परत परत लावून काढून लावल्यामुळे तो आमच्याकडे आता पण आहे बघा.
हां तो हां हा वाला हा ह्याला लागतं हे आमच्यात गणपतीला गणपतीला
हा गौरीच्या वेळेला गणपतीला लागतो. आणि त्या ह्याचं जर बी जर त्याचं भात करून खाल्ला ना तर एवढं एक चमच्याभर जर बी खाल्लं तर आठ दिवस भूक लागत नाही.
हां हां
काय भेटत असे म्हणजे काहीतरी हे असतं ना, हां फोड वगैरे ते सगळं बरं होतं अंगावरचं.
किडे बिडे असतील तर ते मरतात.
आणि चावलेलं काय असेल तर त्या ठिकाणी ह्याचा लेप लावला तर ते पण बरं होतं.
तुम्हाला ते झाडाबरोबर त्याची डिटेल माहिती पण माहिती आहे, आयुर्वेदिक सगळा.
हो सगळे म्हणून तर ते आपा आपा मार्ग म्हणतात, आपामार्ग गुडमार म्हणतात त्याला.
हां
आणि आपामार्ग पण म्हणतात, पण ते गुडमार सगळ्यात जोश जास्त आहे ह्याला, म्हणजे मराठीत बेडकीचा पाला म्हणतात.
हे कशाला वापरतो?
हे खाल्लं की साखर खाल्ल्यावर साखरेची चवच लागत नाही, म्हणजे शुगरसाठी उपयुक्त झाड आहे.
उपयोग कुठून मिळाले हे झाडं तुम्हाला?
हे मी नर्सरीमधून जे ह्याला आलं होतं, हां तिथं प्रदर्शन भरलं होतं त्याच्यातून आणलं होतं.
विकत आणल्याचा त्याच्यामध्ये
हां आणि इकडं असं काय काय सगळी झाडं भरपूर लावलेली आहेत.
झाडच झाड आहेत. इकडून गेलं तर तुम्हाला दाखवते मी. हे इकडून गेलं तर इकडं सगळे झाडच आहेत, खाली सगळे असे झाडच झाड आहेत.
फुली वगैरे सगळं लावलं. आपण किती वरी लावतो.
खालून धरून असं मनी प्लांट आहे, बांबू झाड आहे.
हे मनी प्लांट आहे, खाली खाऊच्या पानांची पण आहे, बांबू झाड आहेत.
कुठला झाड नाही आहे असं नाही आहे, सगळे झाड आहेत.
हे बांबू आणि हे जे बाहेर येतं ते.
देवानीकडून निघालो पारगावला. दोन वर्षापूर्वी आले होते मी माझ्या मैत्रिणीकडे. त्याचे बरेचसे व्हिडिओ मी शूट केले त्या घरचे ते. तर तुम्हाला वातावरण दाखवते बाहेरचं आणि डायरेक्ट गेल्यावर भेटते. बघा मस्त वातावरण, खूप छान वातावरण आहे कोल्हापूर साईडला. मेमध्ये सुद्धा एकदम थंडगार वाटतं. आणि हे तुम्हाला आजूबाजूचा मी रोड दाखवते. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिलाईच्या बऱ्याच गोष्टी दाखवल्या ज्या दिवाण्याच्या सासूबाईने डिझाईन केलेल्या आहेत, शिवलेल्या आहेत. बऱ्याच राहिलेल्या कपड्यामधून इतके सुंदर सुंदर अप्रतिम अशा त्या वापरण्यात येणाऱ्या पिशव्या, बॅगा बरंच काय शिवलं आहे. तर ह्यातून तुम्ही शिकू शकता. जे कोणी नवीन असतील तर अशा गोष्टी अगर तुम्ही शिवताना प्रॅक्टिस केले तर तुम्हाला खूप छान रिप्लाय येईल असं मला वाटतंय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.